महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. यातही शिंदे गट आणि अजित पवार गट वेगळा झाल्याने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यामधील जोरदार रंगत पाहायला मिळेल. या दोन्ही पक्षांना एकमेकांची बलस्थाने आणि कमकुवत बाजू माहीत असल्याने कोणाविरुद्ध कोणता उमेदवार द्यायचा हे विचारपूर्वक ठरवलं जात आहे. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या रेसमध्ये आणखी एका अभिनेत्याचं नाव चर्चेत आहे. अभिनेता गोविंदा आहुजाला उत्तर पश्चिम मुंबईसाठी उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. लवकरच गोविंदा हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गोविंदा शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा काही दिवसांपासून सुरू होती. या अनुषंगाने अभिनेता गोविंदाने मुख्यमंत्र्यांची वर्षावर भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उत्तर पश्चिम मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून अमोल कीर्तीकर यांच्या नावाची घोषणा ठाकरेंनी केली आहे. याआधी त्यांचे वडील गजानन कीर्तीकर हे या जागेवर निवडून आले आहेत. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना शिंदे गट वेगळे झाल्यानंतर गजानन कीर्तीकर यांनी शिंदे गटाचा मार्ग पकडला आणि मुलगा अमोल कीर्तीकर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात राहिला. गजानन कीर्तीकर यांचं वय लक्षात घेता महायुतीकडून त्यांना पुन्हा उत्तर पश्चिम मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. तर त्यांच्या जागी चर्चेतला आणि अनुभवी उमेदवार असायला हवा यावर एकमत झालंय. या अनुषंगाने गोविंदाच्या नावाची चर्चा आहे. याआधी गोविंदाने दोन हजार चार मध्ये उत्तर मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवली होती. यावेळी भाजपच्या राम नाईकांचा अभेद किल्ल्याला गोविंदाने भगदाड पाडलं होतं. त्यामुळे उत्तर मुंबईतून लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचा झेंडा रोवला गेला होता. अभिनेता म्हणून गोविंदा प्रसिद्ध आहे. गोविंदा समाजकार्यासाठी देखील चर्चेत असतो. अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात हा चेहरा चालू शकतो. त्या अनुषंगाने चाचपणीही सुरू असल्याची माहिती मिळते.